आणि सह्याद्री प्रतिष्ठान पुरस्कृत जायंट किलर आमदार विभाग प्रमुख महेश बळीराम सावंत यांचा गेली 18 वर्ष या प्रभादेवी नगरीत, या प्रभादेवी नाक्यावर चालणारा हा दहीहंडी उत्सव यावर्षी देखील सुद्धा त्या जोशात अजून सुद्धा चालू आहे. चला ओडियम गणपती बाप्पा तयार आहात ना? टॉपरने लावलाय का सगळा रोप लावलाय?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, जो हा कार्यक्रम ह्या ठिकाणी साजरा होतोय, जो पोलीस बंदोबस्त जो आहे, ते आमचे आवाळे साहेब इथं आलेले आहेत. तर खरोखरच त्यांच्यासाठी एक दादा कोंडकेंचा आवाज आहे.
या माझ्या हो, सांगतो, या माझ्या आमच्या पोलीस स्टेशनचा अधिकारी म्हणजे एक नंबर. हा हे दिवसभर मेहनत करा, या महाराज मी सुचलो का सांगतो तुम्हाला. हा दादा कोंडके पण आता निवृत्त झालाय या पोलीस स्टेशन मधून, पण हे आमचे आवाळे साहेब असे आहेत ना, दिवस रात्र मेहनत करून इथं जे केलंय ना, ते फक्त तुमच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. हा. आवाळे साहेब म्हणजे आमचे सिनियर साहेब.
श्री साई गोविंदा पथक दादर 5 थराचा मनोरा रचून झालेला आहे.
जय महाराष्ट्र.
श्री साई गोविंदा पथक दादर 5 थरांचा मनोरा रचून झालेला आहे.
श्री साई प्रतिष्ठानचा श्री साई गोविंदा पथक निकेश टिके आणि सर्व मित्र परिवार पास्टर लावलेले आहेत. वेळेची मर्यादा आपल्याला. आणि आर्यन्स जे 9 थर लावणार आहेत ते प्रभादेवी नगरीत पुढच्या 2 मिनिटात दाखल होत आहेत. सकाळपासून आता रात्रीचे 10 वाजत आलेले आहेत. ज्या ज्या गोविंदा मंडळांनी या उत्सवात सहभागी झालेले त्या सर्व गोविंदा पथकांचं मनपूर्वक धन्यवाद. 1 2 काय नाव आहे शीतल?
राजरंग गोविंदा पथक.
राजगंगा गोविंदा पथक. 1 2 3 4 5 असे कडक थर. चला गणपती बाप्पा. 5 थर लागलेले आहेत. आता बाहेरच्या गोविंदा पथकांची नोंद बंद करायची आहे.
सह्याद्री रेडी आहात?
गणेश कृपा, गणपती बाप्पा. नानी वेमुला हंडी पण फोडणार आहेत ते, याची नोंद घ्यायची आहे. नानी वेमुला 7ची सलामी देत आहेत आणि हंडी फोडणार आहेत ते. चला सह्याद्री, सह्याद्री गोविंदा पथक, सह्याद्री मित्रमंडळ 5 तर लावतायत. शेवटचं मंडळ घ्या आणि बंद करा आता नोंद. 1 2 3 4, खाली सहकार्याला उभं राहा, इतर जण उभं राहावीत. 5, शाबाश, आरामात खाली उतरा. रणझुंजार 6 तर लागणार आहेत आपण. ती तुम्हाला फोडायची आहे. हंडीचा मान दिलेला आहे तुम्हाला, आपल्या सर्व मंडळांना आजूबाजूच्या. हंडी फोडून घ्या, थांबा जरा
नानी नानी सगळ्यांना अंडी फोडायला दे रे पटकन, इथे नको लावू, अंडीच्या खालीच लाव डायरेक्ट. अंडी फोडा, अंडी फोडा, अंडीच फोडा ना डायरेक्ट.
2 मिनिटं थांबा. रणझुंजार हंडीच्या खालीच लावून घ्या, फोडून घ्या. तुम्हाला मान दिलेला आहे अंड्यांचा आजूबाजूच्या सर्व मंडळांना. गणेश कृपा आपण फोडून घ्या पटकन. चला गणपती बाप्पा. चला हे 5 तर कोणाचे लागले?
बॉम्बे डाईंग,
बॉम्बे डाईंग,
बॉम्बे डाईंग गोविंदा पथक नायगाव.
लवकर घ्या, लवकर घ्या.
5 आहे ना की 6 आहे?
एक गाणं लावा लवकर, 5 मिनिटाचं. 1 2 2 2 मिनिटं, 1 मिनिटं लवकर लावा.
चंद्र गोविंदा पथकाच्या टॉपरला RNS द्यावा.
रामचंद्र गोविंदा पथक वर यावं त्यांनी टॉपरने. चला जय हनुमान 5 तर 1 2 3 4 5.
जय हनुमान गोविंदा पथक 5 थर 52 चाळ.
चला रणझुंजार अभिनंदन. टॉपरला वर पाठवावं.
रामचंद्र रेडी, हार्नेस लावला, सगळ्यांना सुरुवात.
गोविंदांसाठी सकाळपासून इथे उपलब्ध आहेत. त्या सर्व टीमचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही धन्यवाद मानतो. सर्व टीम लायन्स ताराचंद हॉस्पिटलमधील डॉक्टर त्यांच्या टीमला पुढे यायची विनंती करतो. डॉक्टर आणि परिचारिका सौ स्मिता सावंत यांचं या त्यांचा योग्य तो सन्मान करतील. चला ओडियम हंडी घ्या वर पटपट, थर तर लागलेले आहेत. हंडी जाऊ द्या वर, काय सलामी देत आहेत. ठीक आहे. 1 2 3 4 5 6 आणि हे 7 असे कडक थर. ओडियम ओम ज्ञानदीप मंडळ अभिनंदन. प्रभादेवीचा राजा ऑरेंज आर्मी आपल्या सर्व गोविंदांचं अभिनंदन 7 थर लावल्याबद्दल. हंडी फोडून घ्यायची आपण, आपल्याला दिलेली मानाची हंडी आपण फोडून घ्यायची आहे. हंडी लावा लवकर, हंडी फोडून घ्या लवकर. एक अर्ध्या मिनिटं ते 1 मिनिटाचं गाणं होईल शेवटचं.